अक्कलकोट एसटी स्टँड येथे एसटी कर्मचारी शिवजन्मोत्सव मंडळ अक्कलकोट आगारच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी केली. यावेळी टी. के. शिंदे, विजय सुरवसे, प्रवीण कटारे, विलास बाबर, संजय गायकवाड, अंकुश साठे, राजशेखर इंगळे, गुरु गोडेन, राहुल स्वामी, सविता पवार, गणेश पवार, अनिल पवार, सुभाष चव्हाण, अमर पोद्दार, मदनसिंह घाटगे, संभाजीराजे पवार, स्वामी बोकडे, सचिन सुरवसे, तुषार कटारे, शिवशरण कल्याण शेट्टी, श्रीमती खसगी, अकबर तडमोड, हब्बू मुकादम तसेच एसटी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.